माझ्या बाजूला उभा असलेला हा बालकलाकार कदाचित तुमच्या विस्मरणात थोडाफार गेला असेल, कारण की तो छोटा होता, आता थोडासा मोठा झालाय आणि त्याचा चेहरा मोहरा बदललाय. मी तुम्हाला सांगायला मला तुला मला सांगायला आवडेल की हा जे गाणं अगदी प्रख्यात झालं होतं, आई मला खेळायला जायचंय मला जाऊ दे ना गं, जे गाणं त्याच्यावर प्रदर्शित झालं होतं तो हा मुलगा आहे. आणि नागराज मंजुळे यांच्याद्वारा दिग्दर्शित नाळ चित्रपटाचा हा बालकलाकार आहे. काय सांगशील, नाळ चित्रपटानंतर सिक्वेन्स दुसरा नाळ चित्रपट तू केला, त्याच्यानंतर आता एकदम संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट करतोय. किती वर्षाचा हा गॅप पडला तुझा?
तसं तर मी नाळ 1 केलेला तेव्हा मी होतो सेकंडला आणि आता 10thला आलेलो आहे. तर खूप डिफरन्स खूप होता. पण मधामधात काम केलं वगैरे, थोडं थोडं काम करून इतकं काही डिफरन्स वाटला नाही शूटिंग करताना. पण छान आली, मजा आली मूवी करताना. खूप जण मोठे मोठे ॲक्टर्स होते, त्यांच्यासोबत काम करायला मजा आली. आणि त्यांचं स्वतःहून त्यांना समोरून बघणं आणि मेन म्हणजे ही मूवी पूर्ण त्यांचे म्हणजे खऱ्या जागेवर केलेली आहे. त्यांचं स्वतःचं घर, तिकडे त्यांनी आरक्षण केलं ते त्याच्यासाठी पूर्ण तर मजा आली करताना.
नाळ चित्रपटामध्ये तू किती वर्षाचा होता?
तेव्हा मी 7 वर्षाचा आणि तेव्हा सेकंड पार्ट केला तेव्हा मी 14 वर्षाचा.
7 वर्षाचा. आता किती वर्षाचा आहे?
आता 15चं झालं.
बराच गॅप पडला. यात मध्ये तू काय शिकलायस?
मधात एक तर
मधला काळ कसा गेला तुझा?
पहिले 2-3 काळ तर कोरोनातच गेले.
हो.
त्यानंतर मग थोडीशी आपली शाळा वगैरे स्टेबल झालेली, तर शाळाच शिकलो 1-2 वर्ष. त्यानंतर मग नाळ 2 केला, तर फर्स्ट टाईम थोडंसं असं वाटलं खूप वर्षानंतर करतोय तर कसं होईल, पण छान झाला, एक्सपिरियन्स चांगला होता. आणि त्यानंतर आता ही मूवी करतोय तर छान वाटलं.
काय भूमिका आहे या चित्रपटात तुझी?
माझे जरांगे पाटलांचं मुलाचा रोल करतोय शिवराजचा.
आणि कसा अनुभव आला या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान?
खूप छान होतं. तो खरा शिवराज होता, त्याच्यासोबत चांगली मैत्री झाली होती. सोबतच ॲक्टर्स होते आणि लहान लहान ॲक्टर्स होते, त्यांच्यासोबत खेळायला मजा आली.
आगामी काय चित्रपट घेऊन येणार आहेस?
आता 7 मेला माझा, 7 जूनला माझा मल्हार मूवी येतोय. त्यामध्ये अंजली पाटील मॅम आहे आणि अजून खूप मोठे मोठे ॲक्टर्स आहेत, तर त्यांच्यासोबत मूवी येते, तर 7 मे 7 जूनला येतोय.
काय वाटतं, शिक्षणाबरोबरच असं या क्षेत्रात पुढे वाढायचं आहे?
हो.
तर हा होता श्रीनिवास पोकळे, जो संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटात त्यांच्या मुलाची भूमिका साकारतोय. MAHANEWS7 करिता कॅमेरा पर्सन प्रतीक कलस्कर सह आचल लोखंडे, नागपूर.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824।